तशी आकारणी आता तुमच्या विहिरीवर लावलाय टॅक्स, काळजी करू नका. ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये विहीर स्वतःची असेल, ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये स्वतःचा बोर असेल आणि तो जर शेतकरी 10 एकर जमीन भिजवीत असेल, धरणाची जेवढी काय फीस एकरी लागते तेवढी 10 एकरला तेवढीच फीस आकारून तुमच्याकडून वसूल केल्या जाईल राज्य. ह्या निर्णय तुम्हाला राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं बांधून या ठिकाणी घेतलेला आहे. म्हणून अशा लोकांना तुम्ही मतदान करणार आहात का, हा एक प्रश्न तुम्हाला या ठिकाणी आम्हाला तुम्हाला विचारायचा. खूप काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक उभं केलं हिंदू मिलमध्ये, सबंध राज्यामध्ये मोठमोठे दलित समाजाचे मोर्चे निघाले. याच नरेंद्र मोदीने सांगितले की वर्ल्डमध्ये जगामध्ये सर्वात उंच हायटेड जर पुतळा कोणाचा असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा असेल. ही घोषणा तुम्हाला सांगतो दिल्ली आपल्या मुंबईत केली आणि 2500 कोटी रुपयाची तरतूदची घोषणा तुम्हाला सांगतो त्या स्मारकासाठी याच प्रधानमंत्र्यांनी केली होती. हे पैसे गेले कुठं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक का झालं नाही, हा प्रश्न मला या ठिकाणी दलित बांधवाला सुद्धा विचारायचा. म्हणून दुसरा पर्याय कोणताच नाही. आज सबंध राज्यामध्ये हे भारतीय जनता पार्टी भुईसपाट होत आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्रात सुद्धा तीच परिस्थिती आहे बांधवांनो. म्हणून तुम्हाला भीतीपोटी अमित शहा आणि नरेंद्र मोदींनी तिसऱ्या आघाडीचा पर्याय तुमच्या समोर टाकला. हे फक्त काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसला रोखण्यासाठी तुम्हाला हे पाप केलं, लक्षात ठेवा. या पापाचे धनी आपण होणार आहात का, हा प्रश्न मला या ठिकाणी तुम्ही विचारा. आम्ही संविधान बचाव म्हणून तुम्हाला या ठिकाणी मोहीम काढतो. ज्या भीमा कोरेगावमध्ये काही दंगल घडून दलित समाजाला व्यक्ती धरण्यात आलं तुम्हाला त्या ठिकाणी त्याचा बदला घेण्यात आम्ही या ठिकाणी समर्थ राहतो. मग आपण या ठिकाणी त्यांना मतदान करणार आहात? खऱ्या अर्थाने वंचित आघाडी निवडून येणार आहे? हे वंचित आघाडीचा उमेदवार निवडून येणार आहे का? आमच्या दलित समाजातले काही नेते सांगतात नाही, आम्हाला ताकद दाखवायची आहे. अरे ताकद दाखवायची तर इकडे ताकद दाखवते तुम्ही, तिकडे काय करतो जातो, ते काय निवडून येत नाही काय नाही. हे पठ्ठ्या निवडून येते, पंजाला मतदान करतो, इकडे ताकद दाखवू लक्षात ठेवा. हे कसा निवडून देणार? म्हणून बांधवांना तुम्हाला सुद्धा हात जोडून आमची विनंती, मत वाया जाऊ देऊ नका. आणि एक एक मत अतिशय महत्वाचं आहे. आज 1955 का 60 तुम्हाला तो बूथ आहे पूर्ण मतदारसंघामध्ये, 816-17 मत मागच्या वेळेस मला कमी पडले. एक एक बूथवर एक एक मतदान जरी झालं असतं तरी सुभाष वानखेडे तुम्हाला सांगतो 1000 मतांना निवडून आला असता. म्हणून एक एक मत तुम्हाला लाख मोलाचं मत आहे, म्हणून वाया जाऊ देऊ नका. सांगणारे तुम्हाला तो खूप हे उमेदवार सांगायले शिवसेनेचं म्हणजे आमची फाईट म्हणजे दलित, ते काय वंचित आघाडी सोबत आहे. हा वंचित आघाडी सोबत आहे फाईट म्हणजे जे निवडूनच येत नाही त्याच्या संग माझ्या संग तर केलं फाईट. इकडं होती की काय होती तिकडे काय, म्हणजे लोकांना गुमराह करण्याचं काम तुम्हाला सांगतो बांधवांनी या ठिकाणी केलंय. म्हणून नरेंद्र मोदीच्या कुठल्याही आश्वासनावर बळी पडू नका. आज या देशाचे काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राहुलजी गांधी यांनी घोषणा केली, या देशामध्ये सरकार आल्याच्या नंतर शेतीसाठी वेगळं बजेट मानलं जाईल. एवढंच नाही, ज्या शेतकऱ्याचं ज्या कुटुंब प्रमुखाचं 1,50,000च्या आत 1,44,000 उत्पन्न ज्याचं आहे अशा सर्व तुम्हाला सांगतो नागरिकाला 6,000 रुपये महिन्याप्रमाणे 12 सकम 72,000 रुपयाची मदत दरवर्षी केल्या जाईल. ही घोषणा तुम्हाला सांगतो राहुल गांधी या ठिकाणी. नरेंद्र मोदीने काल परत मला 2-2 हजार रुपये दिले. लई पुढच्या आलो तो बिचारा, 2-2 हजार रुपये दिले प्रत्येकाला. हे का दिले 2-2 हजार रुपये? अरे भीक नको तू आम्हाला, आम्हाला 6,000 रुपये भाव देतो, आम्हाला सोयाबीनला 6,000, आम्हाला 8,000 रुपये प्रमाणे कापूस घेतो म्हणजे 8,000, 3,000 रुपये तुम्ही आमच्या उसाला भाव देणार होते ते द्या, 2,000 रुपये देऊन तुम्ही आम्हाला कानकोण आणि शर्मिंद करू नका. आज निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तुम्ही आमच्या खात्यावर 2-2 हजार रुपये टाकायले आणि निवडणुका झाल्याच्या नंतर खाते बंद होणार, आता चिंता करू नका, लक्षात ठेवा, काळजी करू नका. जनधन खाते 35 कोटी लोकांनी काढले या देशामध्ये. याच लोकांचे हजार त्यांना भागूबाई रमुमा येता का हळद काढायला? नाही बाबा, मला हात गावला द्यायचं काला मा खातं काढायचं, जीव लागला आधी खातं काढायला, उन्हात लाईनला पावसात लाईनला 15 दिवस काम बुडवलं. तिला वाटलं पडतच वाटलं 15 लाख, जे खाते काढले जे कामही बुडाले, 2,000 बुडाले, आणि तो म्हणतो खातंय तिकडे आणि बाई आमची शिकले. काय चालणार? एक नरेंद्र मोदी होते, मला माझ्या भगिनीच्या माय माऊलीच्या गळ्यात सोनं पाहावं वाटायले, मला तिच्या कानातले डुल हलायलेले पाहावं वाटायले. या काँग्रेसच्या काळामध्ये 26,000 रुपये गेले म्हणले सोनं, सोनं 26,000 रुपये तोळा सोनं काय. आणि या देशाच्या प्रत्येक मामाऊलीच्या गळ्यामध्ये कुठेतरी 100-125 ग्राम तरी सोनं असल्याशिवाय नरेंद्र मोदीला म्हणजे समाधान वाटणार नाही. काय बाया डोळ्यातून पाणी आणू लागले, काय चांगलं आहे लागल्या बाया, बाया तुम्ही का कमी गुणाच्या आहात?
नाही बाई, तू काही म्हण, 125 ग्राम देतो म्हणाले सोनं, बस यातलं अर्ध तर देईल. बरं झुमके देतो म्हणलं, झुमके नाहीत नाही, फुलं तर देईल. 26,000 रुपये झालं, माय मागलं, दिलं मतदान तिकडे. होतच म्हणतो ग्राम 2 ग्राम काटकूट तो म्हणतो ते अंगावर लत म्हणतो कव्हा मोडलं जाईल हा पत्ता लागणार, लक्षात ठेवा. आणि 26,000 रुपये तोळ्याचं सोनं मोदीनं 31,000 रुपये तोळा केलं होतं, तेच म्हणतो अंगावर सोनाला नाही घेऊन गेलं. ये वै मोदी, याला मोदी म्हणतात बांधव. म्हणून आपल्याला विनंती करतो, उद्या अतिशय महत्वाचा निर्णय तुम्हाला या ठिकाणी घ्यायचा. सुभाष वानखेडे हे तुमचं आहे आणि सुभाष तुम्ही आमचे.